7 फेब्रुवारीला पहाटेच्या वेळी पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा यांची धारदार हत्यारानं हत्या करून आरोपीनं सकाळी स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर होऊन गुन्ह्याची कबुली दिल्याची धक्कादायक घटना अहमदनगर जिल्ह्यातील लोणीमध्ये घडली आहे. आणि विशेष म्हणजे आरोपी हा उच्च शिक्षित असून राहता तालुक्यातील लोणी गावातील देवीचंद ब्राह्मणे असं या आरोपीचं नाव आहे. याचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे ही हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. राहता तालुक्यातील देवीचंद ब्राह्मणे MA B.Ed.चं इंग्रजी विषय शिक्षण घेऊन पास झालेला. 15 वर्षांपूर्वी संगीता हिच्याबरोबर त्याचा विवाह झाला. 14 वर्षीय मुलगी निशा, 12 वर्षीय नेहा आणि 6 वर्षीय हर्ष असं कुटुंब गेली अनेक वर्षांपासून सुखानं नांदत असताना काल मध्यरात्रीच्या सुमारास आरोपी देवीचंद ब्राह्मणे यानं आपल्या पत्नीसह 2 मुली, एका मुलाची धारदार शस्त्रानं हत्या केल्याची घटना घडली आणि तीही खुद्द आरोपीनं सकाळी लोणी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आली. हा आरोपी गेली 4 वर्षांपासून आजारी असल्याचं यावेळी समोर आलंय. कुटुंबामध्ये कोणताही वाद नव्हता असं सांगताना मुलगा मनोरुग्ण असल्यानं ही घटना घडल्याचा संशय आरोपीचे वडील हिराचंद ब्राह्मणे यांनी व्यक्त केलाय.
तो मानसिक ट्रबल होता, त्याला गोळ्या चालू होत्या, बाकीचं काही नाही सांगता येणार मला.
हां, हां, हां.
काय सांग, पती पत्नी आता ते त्याची मुलीच लग्नाला आलती त्या बरं सुने माझी भांडखोर नव्हती, काय ओके होती सर.
हं, हं.
फक्त आर्थिक प्राप्ती त्याला वाटायची जास्त असावी. नोकरी नव्हती, BA B.Ed इंग्रजी होता तो, आणि 10-12 हजार रुपये त्याला महिन्याला मिळायचे इथलं भाडं कॉलेजचं.
हां.
ते हॉटेल आहे, ते हॉटेल त्याच्या नावावरच होतं. बरं घरदार वगैरे शेतीवाडी त्याच्या नावावर करून दिलेली होती.
हं, हं.
त्याचे सातबाराही निघतात, सातबारा निघतात त्याच्या नावावर.
हां.
माझ्या नावावर फक्त मी एक अर्धा एकर जमीन ठेवली होती, बाकी सगळी त्यांच्या नावावर करून दिली मुलांची.
तरी पण मग या मागचं कारण फक्त केवळ डिप्रेशन म्हणजे?
हा वैफल्य, त्याला जे वैफल्य होतं ते बोलत नव्हता ना तो. बरं कोणालाही कधी शिवी नाही देणार मुलगा, वाईट शब्द त्याच्या तोंडात कधीच नाही, केव्हाही वाईट शब्द त्याला येतच नव्हता.
घटना घडली असेल तरी आमच्या मेहुण्यानं हे केलं नसावं असं मत मयत संगीताच्या भावानं व्यक्त केलं असून आपल्या मुलांना काटा जरी टोचला तरी आरोपी सगळ्यांची काळजी घेत होता. आपल्या मुलांना त्रास होऊ नये यासाठी आरोपीनं एवढं शिकूनही नोकरी केली नसल्याचा दावा केला असून पोलिसांनी याबाबत सखोल तपास करण्याची मागणी मयत संगीताचा भाऊ सागर बनसोडे यानं केली आहे.
आमचं म्हणणं असं आहे की एवढं सगळं घडलं, ती आमची बहीण होती, ते आमचं म्हणणं असं आहे की त्या माणसाने ही गोष्ट केलेली नसावी. कारण त्या माणसाचा त्या मुलाबाळामध्ये एवढा जीव होता ना की तो माणूस त्या मुलांना काटा जरी टोचला ना तरी तो माणूस जेवण करत नव्हता दिवस दिवसभर. आणि त्या व्यक्तीने त्याच्या माणसाकडं एवढं त्याला एवढं शिकलेला होता, MA English B M.Ed झालेलं, परंतु त्या माणसाने जॉब नाही केला त्या लेकराबाळांसाठी, त्यांची वनवन होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये ह्या गोष्टीसाठी त्या माणसाने जॉब पण नाही केला.
आणि त्या माणसाचा स्वभाव आम्ही जसं आमच्या बहिणीचं लग्न झाल्यापासून जाणतो, त्या माणसाचा स्वभाव आजच्या डेटला पण आम्ही त्या माणसाला आरेगारे म्हणू शकत नाही, असा माणूस येतो.
तुम्हाला काय वाटतं, या घटनेत अजून कोणाचा काही सहभाग असू शकतो की काय?
असावा.
काय नेमकं काय वाटतंय?
आम्हाला असं वाटतं की दुसरा कोणीतरी करून ह्या माणसाने त्या माणसाला वाचवण्यासाठी स्वतःवर आरोप घेतला असावा. कारण ह्या माणसाला असंही वाटतंय माझं सगळं संपलंय, आता मी जगून तसाही जगू शकत नाही, तर मग ह्या माणसाने आता हे गेले यांच्या मागं आपणही जावं म्हणून स्वतःवर ओढून घेतलं.
तर काय मागणी आता पोलिसांकडून तुमची?
मागणी काही नाही, फक्त योग्य तो उपचार व्हावा, त्याच्यावर काय असेल ते सगळं काही त्याचा तपास करावा.
दरम्यान ही घटना नैराश्यामधून घडली असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला असून आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिली आहे.
आज पहाटे लोणी खुर्द या गावामध्ये देवीचंद ब्राह्मणे या व्यक्तीने नैराश्यातून त्याची बायको संगीता वय 35, मुलगी निशा वय 15 आणि मुलगी नेहा वय 12 तसेच मुलगा हर्षवर्धन वय 7 यांचा कुऱ्हाडीने खून केलेला आहे आणि हर्षवर्धन याचा गळा दाबून खून केलेला आहे. अशी घटना त्याने स्वतःच सकाळी पोलीस स्टेशनला येऊन सांगितली आणि त्यानंतर मग आपण त्या दृष्टीनं तपास सुरू केलेला आहे. आरोपी सध्या आपल्या कस्टडीमध्ये आहे.
ही घटना घडण्याच्या मागचं किंवा करण्याच्या मागचं काही कारण कळू शकलंय का? प्राथमिक काय अंदाज पोलिसांकडून वगैरे?
प्राथमिक अंदाज देवीचंद ब्राह्मणे हा जो व्यक्ती आहे त्याच्यावर मानसोपचार तज्ज्ञाचे इलाज चालू होते हे आम्हाला प्राथमिकदृष्ट्या समजलेलं आहे आणि त्या दृष्टीने पण आम्ही सखोल तपास करीत आहोत.
व्हिजन प्लससाठी शैलेश त्रिभुवन, लोणी.